इथं या मुंबई नगरीमध्ये येऊन एक त्यांनी रोपटं लावलंय, येवलेशे रोप लावी येले द्वारे. आणि परमार्थिक रोपटं एवढं उंचावरती नेलंय ना, मी तर म्हणेन मुंबईसारखा परमार्थ कुठेच होत नाही गाड्या, कुठेच होत नाही. आणि नोकरी करून परमार्थ करणारी माणसं ह्या मुंबई नगरीत आहे. असोनी संसारी जीवी सातवं वर्ष आहे फक्त, पण वाटत नाही सातवं वर्ष आहे. इथं या महिला मंडळांचा हरिपाठ बघितला, या सगळ्यांचं या श्रोते मंडळीकडे पाहिल्यानंतर आलेल्या मला वाटलं इथं पंढरपूर अवतरलंय बाबा. हा, समाजाची गर्दी असणं महत्वाचं नाही महाराज, माणसं थोडी असावी ते, पण देवावरती प्रेम करणारे असावे. आणि जे देवावरती प्रेम करतात ना ते दुसऱ्याचा विचार करत नाही, ते आनंदात डुलतात. कारण ह्या मुंबईमध्ये परमार्थ करणं एवढी सोपी गोष्ट नाही. खरं तर मुंबई आपल्या भागातील, आपल्या कोल्हापूर असेल, कराड असेल, सातारा असेल, सांगली असेल, बीड असेल, अनेक भागातील लोक इथं या मुंबई नगरीमध्ये येऊन एक त्यांनी रोपटं लावलंय, येवलेशे रोप लावी येले द्वारे. आणि परमार्थिक रोपटं एवढं उंचावरती नेलंय ना, मी तर म्हणेन मुंबईसारखा परमार्थ कुठेच होत नाही गाड्या, कुठेच होत नाही. आणि नोकरी करून परमार्थ करणारी माणसं ह्या मुंबई नगरीत आहे. असोनी संसारी जीवे वेग उपरी, हे प्रमाण तुम्हा सर्वांना फिट होतंय. खरं तर या साईबाबाच्या दरबारात सुंदर असं नियोजन आणि मला येण्याचा योगायोग म्हणजे आमचा एक जिवलग मित्र, आमचा एक सखा म्हणजे भाऊच आहे असं म्हटलं तर चालेल. असताना पैलवान आहे पण परमार्थाची आवड आहे. आणि त्या पैलवानाची बहीण येत आहे, म्हणजे ती माझी सुद्धा बहीणच आहे. तिचं नाव भूमिका अंकित सिंह, तीही इंजिनियर आहे, मिस्टर सुद्धा इंजिनियर आहेत आणि दोघांना सुद्धा परमार्थाची आवड आहे. आणि त्या निमित्तानं मी इथं उपस्थित आहे. कुणाचं तरी निमित्त असावं लागतं येण्याला महाराज. ज्याला परमार्थ आवडतो ना तोच परमार्थिक माणसाला हाक मारू शकतो. ज्याला परमार्थ कळत नाही त्याला जे हरी घालून उपयोग. रोडवरती तुम्ही रोज थांबाल इथं स्टँडवरती, कुठेही जाय मुंबई नगरीत, जे हरी म्हणाय म्हणण्याकरता पहिलं त्याच्या कपाळावर बुका तुम्हाला बघावं लागेल, त्याच्या गळ्यात माळ आहे का बघावी लागेल. कारण ती परिस्थिती आता प्रत्येकाचं विचार वेगळं, राहणीमानी वेगळी आणि सगळे काय प्रत्येकजण व्यापात आहे आणि सगळे याच्या माग आहे. सब पैसे के भय है, दिल का कोई साथी नाही. लक्षात ठेवा, ज्या भगवंतामुळे तुम्ही आम्ही या जीवनाचा आनंद घेतो, उपभोगतो, ज्या साधू संतांच्या कृपेनं या महाराष्ट्राची माती पवित्र झाली आणि साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत आपला जन्म झालाय. मी तर म्हणेन या जगात अनेक राज्य असतील, अनेक देश असतील, पण आपल्यासारखं भाग्यवान कोणच नसेल. ऐका, सुंदर नियोजन या पारायणामध्ये होतंय. त्यानिमित्तानं कलाकार मंडळी सुद्धा खूप छान आहात. सर्वजण मला साथ करतायत. खास करून मृदंगाचार्य दोन्ही गोड आहेत, त्यांच्याकरता टाळ्या वाजवा. मला त्यातलं काय कळत नाही, मला काय त्यातलं हा मला ह्यातलं चांगलं कळतं. सारे ग प धा ध प ध सा सा ध प ध प ग प ग रे ग रे सा रे ध सा. ह्यातलं थोडं बऱ्यापैकी कळतं, जास्त नाही, त्यातलं काय कळत नाही. पण काय आहे, तुम्ही मी जसं गाईन त्या पद्धतीत तुम्ही वाजवताय त्यातच मला आनंद मिळतोय. विठाला आज हे जागराचं कीर्तन आहे, आपण सगळ्यांनी आनंदच घ्यायचा आहे. मलाही इथून लांब जायचंय, सकाळ उद्या खूप महत्वाचा दिवस आहे. आणि तुमच्या आमच्या जीवनात जन्मल्यापासून आता आपलं कोणाचं वय चाळीस असेल, कोणाचं पंचवीस असेल, कोणाचं पन्नास असेल, कोणाचं साठ वय असेल, जन्मल्यापासून जो दिवस आपल्याकरता कधीच उजाडला नाही तो उद्या उजाडणार आहे. लक्षात ठेवा, तो उद्या खरा दिवस आहे. उद्या खऱ्या जीवनाची आपली खरी दिवाळी आहे, लक्षात ठेवा. आणि त्याच्यावरती मी नंतर बोलणार आहे, पण त्या निमित्तानं उद्या करता जेवढं काय तुम्हाला चांगली गोष्ट करता येईल, अन्नदान करा, ऐका, जेवढी सेवा करता येईल देवाची सेवा करा, पारायणात येऊन मदत करा, जे काय करता येईल उद्याच्या दिवशी आवर्जून करा, लक्षात ठेवा. कारण तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे सहाय्य आणि घातली या भय नरका जाणे. जीवनाचं जर सोनं करायचं असेल तर उद्याच्या दिवसाला किंमत द्या. विठाला. आपण जो आज अभंग जागरा करता घेतलेला आहे तो विश्ववंदनीय संत शिरोमणी साधकाचे मायबाप, वैराग्याचा पुतळा, भक्तीचा जिव्हाळा, प्रयत्नाची माळा, चैतन्याची चितकाळा असणारे संत तुकाराम महाराज, ज्याच्या घरात नाही घाण, पोटात नाही आन, गावात नाही मान, नेहमी चित्तात समाधान, ते तुकाराम महाराज. ऐका, ज्याच्या घरात मोडकी खाट, फुटका माठ, गळक ताट, ज्यांनी घातली वैकुंठाची वाट, ते तुकाराम महाराज. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे गुरु, अशी या खंडाचे गुरु, महाराष्ट्राचे गुरु, तालुक्याचे गुरु, तुमचे गुरु, माझे गुरु, इथून आपलं कीर्तन सुरू.
असे असणारे पंचम वेद निर्माते वारकरी संप्रदायामध्ये कलस्थानी असणारे देहू निवासी जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा जवळजवळ सगळ्यांचा पाठ असणारा हा अभंग. एखाद्याचा तोंडपाठ नसला तर कानपाठ निश्चित आहे. विठाला तोंडपाठ नसेल पण कानावरून शंभर टक्के गेला असेल. कारण ज्याला कीर्तनाचे अनुभव आहे, परमार्थ करण्याचा अनुभव आहे, भजन भजनाची आवड आहे, कीर्तनाची आवड आहे, त्याला माहित आहे हा अभंग घेतला की आपला कार्यक्रम, ज्याला काय कळत नाही त्याला सुद्धा कळतं आता आपली जेवणाची वेळ आहे. असा सोपा अभंग आहे. या अभंगाच्या माध्यमातून माझे जगद्गुरु तुकोबाराय भगवंतासमोर उभं राहून देवाला एक मागणं मागता. विठाला. या महाराष्ट्रामध्ये परमार्थ होत नाही असं नाही, कारण संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत आज आपला जन्म झालाय. ज्ञानोबरायच्या कृ-, तुकोबरायच्या कृपेने, सर्व संतांच्या कृपेने, सावता महाराज असतील, कबीर महाराज असतील, साईबाबा असतील, या सर्व थोर महात्म्यांच्या कृपेनं आज आपण भक्ती करतो, परमार्थ करतो. लक्षात ठेवा.
पवित्र ते खूण पावन तो देश, पवित्र ते खूण पावन तो देश, जेथे हरीचे दास दर्शन न घेते, जेथे हरीचे दास दर्शन न घेते. पवित्र ते पावन तो देश, जेथे हरीचे दास दर्शन घेते, जेथे हरीचे दास दर्शन.